तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूरमधील एकमेव पोळा महाराष्ट्रात प्रसिद्ध. अमरावती जिल्ह्यातील शेतकरी पोळा पाहण्याची एकच गर्दी. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूरमधील पोळा प्रसिद्ध आहे. शेतकऱ्याचा महत्त्वाचा सण म्हणजे पोळा. पोळा सण हा दुष्काळी परिस्थितीवर मात करून शेतकरी साजरा करतो. श्री शिवशंकराचे वाहन व शेतकऱ्याचा मित्र नंदी तसेच गाय व इतर प्राण्यांच्या श्रावणी पिठोरी अमावस्या दिनी साजरा करत त्याचा सन्मान केला जातो. आज पोळ्याच्या पूर्वसंध्येला बैलासह प्राण्याच्या खांदे मळून, चोळून, मालिश करून नैवेद्य देत पूजा केली जाते. पोळ्याच्या दिवशी सकाळपासून सर्व सोपस्कार करत सायंकाळच्या सुमारास वाजत गाजत गावातून प्रथेप्रमाणे मिरवणूक काढून पुरणपोळी व गोडधोड नैवेद्य दाखवून पूजा करतात. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाचा एकमेव सण पोळा हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तळेगाव ठाकूरमधील शेतकऱ्यांना शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला जातो. पोळ्याचा सोहळा पाहण्यासाठी जिल्ह्यातील हजारो नागरिक पाहण्याची गर्दी करतात. SN न्यूजसाठी आशिष देशमुख, गुरुकुंज, मोझरी.
मी किशोर दिवे, तळेगाव ठाकूर पोलीस पाटील. माझ्याकडून सर्वांना पोळ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या गावामध्ये 200च्या वर जोड्या आहेत. प्रत्येक शेतकरी आपल्या उत्साहाने त्याची सजावट करतात. चांगल्या प्रत्येकाच्या प्रतिकात्मक अशा व्यवस्थेत त्या बैलाची सजावट करतात आणि त्याची यथोरांग मिरवणूक काढते. मिरवणूक नुसती साधीसुधी नाही, तरी बरेचसे लोक आपापल्या गावातल्या आपापल्या हिशोबानं वेगवेगळे वाजंत्र, वेगवेगळ्या कलात्मक कृती यातून ते आपलं प्रदर्शन करत असतात. एक पोळ्याच्या निमित्तानं बैलजोडी जी आपली <clears throat> वर्षभर आपल्यासाठी काम करते, आपल्या शेतावर काम करते, तिचा कृतज्ञता म्हणून हा दिवस पाळला जातो आणि त्याचा त्या बैलजोडीवर खूप विश्वास असतो आणि त्या बैलजोडीकडून जे काम करून घेतले जाते म्हणून त्यासाठी तेवढ्याच सजावटीने ते त्यांची सजावट करतात, मिरवणूक काढतात आणि चांगल्या प्रमाणे चांगल्या प्रकारे तळेगावामध्ये आपली ती मिरवणूक असते. पोळा खूप मोठा असतो. आमच्या अमरावती जिल्ह्यामधील बरेचसे लोक, आजूबाजूचे खेड्यातील मंडळी या पोळ्याची हे पाहण्यासाठी फार उत्सुकतेने येतात आणि हजारो लोकांच्या वर असे लोक बाहेरगावरून गावात येतात. माझं गाव 10,000 लोकवस्तीच्या वरती आहे, तरी एकूण एकंदरीत 200च्या वर जोड्या असताना एवढा चांगला इतिहास पार पडतो की कोणत्याही प्रकारची घटना इथे होत नाही आणि सगळेजण आपापल्या परीनं सगळ्या मार्गदर्शनाखाली चांगले योगदान असते. त्यामुळे आमच्या इथं कोणत्याही प्रकारची गडबड होत नाही, कोणतेही.